नमस्कार, मी प्राची आपलं स्वागत करते खेती की बात डब्ल्यू के साथ या आमच्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, प्रश्न अगदी साधा आहे. देशातील शेतकऱ्यांची स्वप्न ही फक्त स्वप्नच राहणार का? आज आपण या ठिकाणी एक निर्णय घेण्यासाठी आलोय आणि जी क्रांती संपूर्ण भारतात पसरते. आपले प्रतिनिधी डब्ल्यू हजर आहेत संपूर्ण देशातील त्या शेतकऱ्यांसोबत जे या क्रांतीचा हिस्सा बनलेत. देशातील त्या शेतकऱ्यांकडूनच की ही क्रांती नेमकी आहे तरी काय, आपण बऱ्याच प्रश्नांची उत्तरे शोधतोय ज्याची उत्तरं या शेतकऱ्यांकडूनच आपल्याला मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया थेट त्यांच्याकडूनच.
माझं नाव सचिन मारोतराव उमाठे, राहणार गुमथळा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर. माझे एकूण शेती क्षेत्र 350 एकर आहे. त्यामध्ये 30 एकर क्षेत्र हे भात शेतीखाली आहे.
इथे आपण बघू शकता की जसे यांनी धानाची शेती केलेली आहे, यावर यांनी कोणकोणते रोग नियंत्रण साठी प्रक्रिया वापरली आणि नवीन जनरेशन रिफ्लेक्टॉप यांनी यावर कसा तोडगा दिला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
भात शेती तुम्हाला तर माहीत असेल डब्ल्यू भाऊ, भात शेतीमध्ये अनेकशे रोगांवर खूप जास्त त्रास होत असतो. त्यामध्ये एक मुख्य रोग म्हणून एक शीत ब्लाईट. शीत ब्लाईट हा शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठा त्रासदायक रोग असून त्यामध्ये जर तुम्ही वेळेवर त्याची जर हे नाही केली, काळजी नाही केली आणि त्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट नाही केली तर तुम्हाला ते खोड कुजणे, हे कुजणे पुष्कळशा समस्या येतात. यांच्या बंदोबस्तासाठी आम्ही भरपूर उत्पादने वापरली. सुरुवातीच्या काळात आम्ही दोन दोन फवारण्या घेतल्या, पण तरीही त्यातून काही मार्ग निघेना. त्याचवर तोडगा काढण्यासाठी आधुनिक टेक्नॉलॉजीने निर्मित डबल बाइंडिंग टेक्नॉलॉजी reflect top आम्ही वापरला आणि समस्या जणू काही समस्या पूर्ण नायनाट झाल्या.
नमस्कार, माझे नाव प्रेमदास मनीराम हटवार, राहणार दहेगाव, नागपूर जिल्ह्यातील दहेगाव या ठिकाणी राहतो. माझ्याकडे एकूण क्षेत्र 12 एकर आहे.
प्रेमदासजी, आपल्या रिफ्लेक्टॉपमध्ये असं काय आहे जे बाकी उत्पादनामध्ये नाही आहे?
रिफ्लेक्ट टॉप हे बाकी उत्पादनाच्या तुलनेत वेगळा असा काम करते आणि पिकाला भक्कम असा पाया मजबूत करते. त्यामुळे पिकावर दीर्घकाळपर्यंत परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यासोबतच हे खोडाचा दर्जासुद्धा चांगला ठेवते आणि झाडाच्या मुळापासनं ते पानापर्यंत पिकाला निरोगी ठेवते आणि शीत ब्लाईटसारख्या समस्यापासून धान पिकाचं संरक्षण करते.
तर आता एक बातमी समोर येते. रिफ्लेक्ट टॉप हे असं नाव आहे जे धान पिकामध्ये मोठा बदल घडवणार आहेत. प्रत्येक शेताची एक कहाणी लिहिली जाणार आहे आणि पिकाला वेगळ्याच उंचीपर्यंत नेणार आहे.
मी राहुल गोरले, राहणार एसंबा येथील शेतकरी असून माझ्याकडे 15 एकरात धान म्हणजेच भात पिकाची शेती आहे.
राहुल भाऊ गोरले यांच्या शेतामध्ये जिथे आपण बघू शकता यांनी पूर्ण प्रकारे भात या पिकाची शेती केलेली आहे. यात त्यांना कोणकोणत्या समस्या आल्या आणि त्यावर त्यांनी न्यू जनरेशन रिफ्लेक्ट टॉप आहे त्यांनी कशा प्रकारे तोडगा काढला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
भात पिकाची शेती करताना आम्हाला शीत ब्लाईट या प्रकारचा रोग ची समस्या वारंवार जाणवते आणि त्या <clears throat> रोगामुळे त्याचा खोडापासनं खूप मोठं नुकसान होते आणि ते धान कमकुवत होते आणि ते भरतसुद्धा नाही. त्याच्यामुळे आमचं उत्पन्न घटते, कमीत कमी 10 ते 20% उत्पन्न घटते. प्रोडक्ट आम्ही Syngenta कंपनीचं यावर्षी वापरलं, त्यामुळे आमच्या पिकाला नुकसानसुद्धा झालं नाही आणि शीत ब्लाईटसारखा रोगसुद्धा त्या पिकाला हावी पडला नाही आणि त्यामुळे आमचं उत्पन्न तुम्हाला दिसत असेल एकदम चांगलं भरलं आणि आम्हाला आशा आहे की यावर्षी 10% ते 20% उत्पन्नात वाढ होईल आणि Syngenta कंपनीचा आम्ही खरंच मनापासून आभार मानतो.
रिफ्लेक्टॉप हे नवीन तंत्रज्ञान भारतात पहिल्यांदाच आलंय, जे अद्वितीय अशा डबल बाइंडिंग टेक्नॉलॉजीने सशक्त आहे आणि हे तंत्रज्ञान धानाच्या शेतीतील प्रत्येक कोपरा यशस्वी आणि समृद्ध बनवत आहे.
माझे नाव संजय टेकचंद शिंदेकर. मी मुक्काम मेहंदी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर या ठिकाणी राहतो. माझ्याकडे एकंदर शेती 38-40 एकर आहे. त्यापैकी 20 ते 22 एकरात माझ्याकडे धान आहे.
संजय भाऊ, आम्हाला जरा सांगा, रिफ्लेक्ट टॉप मध्ये असं काय आहे जे इतर उत्पादनामध्ये नाही?
रिफ्लेक्ट टॉप इतर उत्पादनाच्या तुलनेत वेगळं काम करते. याच्यामध्ये डबल बाइंडिंग टेक्नॉलॉजी असल्यामुळे माझ्या भात पिकाला निरोगी ठेवते आणि सोबत खोडाचा दर्जासुद्धा वाढवतो. त्यामुळे शीत ब्लाईटसारख्या रोगाचे चांगल्या प्रकारे नियंत्रण होते. याचे डबल बाइंडिंग तंत्रज्ञान मला एका फवारणीत चांगला लाभ देते.
नमस्कार, माझं नाव वैभव दर्वे. मी चाचेरा गावात राहतो, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. माझ्याकडे टोटल 5 एकर शेती आहे आणि त्यापैकी मी 3 एकरामध्ये धानाची शेती करतो.
चाचेर या गावामध्ये वैभवजी दरवई यांच्या धान या पिकाच्या शेतीवर उभे आहोत. धानाची पीक शेती करत असताना यांना कोणकोणत्या समस्या आल्या व या नवीन जनरेशन रिफ्लेक्ट टॉप याने त्यावर कसा तोडगा काढला हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेऊया.
धानाच्या शेतीमध्ये भरपूरशा समस्या येत असतात, पण त्यापैकी सगळ्यात मोठी जी समस्या मला वाटली ते म्हणजे शीत ब्लाईट. शीत ब्लाईट काय करतं, जे काही आपलं धानाचे खोड आहे की नाही त्याला कमकुवत करत असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला सामोरं जाऊन धानाचे उत्पन्न हे म्हणावं तसं होत नाही, आपल्याला त्यापासून मोठा नुकसान देखील होत असतं. याच्या नियंत्रणासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रोडक्ट वापरले, पण आम्हाला त्याच्या म्हणावं तसा फायदा झाला नाही. आम्ही सुरुवातीच्या काळात 2-2 वेळा फवारण्या करत होतो, पण आम्हाला त्याचे काहीच रिझल्ट भेटत नव्हते आणि जे काही आमची मुख्य समस्या शीत ब्लाईट आहे याच्यावर आम्हाला नियंत्रणही भेटत नव्हतं. त्याच्यामुळे आमचं उत्पादन म्हणावं तसं होत नव्हतं. पण जेव्हापासून आम्ही ह्या रिफ्लेक्टॉपचा वापर करणं सुरू केला तेव्हापासून आमच्या ते शीत ब्लाईटची समस्या पूर्ण कमी झाली आणि आमच्या उत्पन्नात देखील वाढ झाला असं आम्हाला पाहायला मिळते. जबरदस्त आम्हाला त्याचे रिझल्ट भेटले, खूप चांगला आम्हाला त्याचा फायदा झाला.
आपण देखील या शेतकरी बांधवांप्रमाणे रिफ्लेक्ट टॉपचा वापर आपल्या शेतात केला असेल आणि यशस्वी तसंच समृद्ध झाले असाल तर आपण आपला अनुभव आम्हाला सांगून आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. फक्त मिस्ड कॉल द्या 9822884060 या क्रमांकावर आणि WG सह आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू आपल्या यशाची कहाणी ऐकण्यासाठी. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूयात खेती की बात डब्ल्यू के साथ या आमच्या विशेष कार्यक्रमात लवकरच. तोपर्यंत नमस्कार.
Reflect.